या कार्डामध्ये सर्वात आधी पेटी होती, तुम्ही ऐकलं असेल. ज्यांना पेटी नाही मिळालेली आहे त्यांना 26 तारखेपासून शिलाई मशीन सुरू होणार आहे. त्यानंतर या कार्डामध्ये जे आपल्या शिक्षण घेता मुलं त्यांच्यासाठी स्कॉलरशिप सुद्धा याच्यामध्ये. ज्या ज्या मुली लग्नासारख्या आहेत त्यांना 52,000 रुपये लग्नासाठी काही याच्यामध्ये, ज्यांचा विवाह होणार आहे त्याच्यासाठी. तर ह्या कार्डाला फार महत्व आहे. आम्ही आमचा एकच प्रयत्न राहतो संजीवच्या माध्यमातून की योजना किंवा कोणतंही काम प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचलं पाहिजे. जिल्ह्यामध्ये सर्वीकडे हे जे कार्यक्रम राबवला जातो तो राबवला जातोय, परंतु याच्यामध्ये फार मोठा पैशांचा व्यवहार होतोय. परंतु भुसावळ एक असा तालुका आहे ज्यात संजीव भाऊने स्वतः लक्ष टाकलं याच्यामध्ये की महिलांचा फार याच्यात जाण्या येण्याचा टाइम जातोय, नंतर तिथे गेल्यानंतर नंबर लागत नाहीये, परत जामनेरवरून इकडे यावं लागतंय. तर ह्यामध्ये संजीव भाऊने परिपूर्ण लक्ष टाकून प्रत्येकाला घरपोच संच कसा पोहोचेल याच्यासाठी परिपूर्ण त्यांनी प्रयत्न केले. त्याच्याच प्रयत्नाने आम्ही हा कार्यक्रम आज घेऊ शकलेलो आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला मी सांगू शकतो, कारण की ते आज तिथं हजर नाही आहे, ते जर असते तर नक्कीच तिथं ते आले असते, परंतु त्याच्या माध्यमातून आमच्या ताई इथं आलेले आहे. आणि ह्यापुढे एक कार्ड म्हटलं म्हणजे भांडे नाही याच्यावरती, या कार्डावरती 226 योजना तुम्हाला लागू आहे. तुम्हाला माहित नसेल, मी तुम्हाला थोडासा टाइम घेईल सांगेल, कारण की काय आहे, कार्डाचं माध्यम फार मोठं आहे. या कार्डामध्ये सर्वात आधी पेटी होती, तुम्ही ऐकलं असेल. ज्यांना पेटी नाही मिळालेली आहे त्यांना 26 तारखेपासून शिलाई मशीन सुरू होणार आहे. त्यानंतर या कार्डामध्ये जे आपल्या शिक्षण घेता मुलं त्यांच्यासाठी स्कॉलरशिप सुद्धा याच्यामध्ये. ज्या ज्या मुली लग्नासारख्या आहेत त्यांना 52,000 रुपये लग्नासाठी त्या याच्यामध्ये, जे ज्यांचा विवाह होणार आहे त्याच्यासाठी. तर ह्या कार्डाला फार महत्व आहे. ज्यांचे कार्ड आता आपण नवीन नोंदणी केलेली आहे तर ते जानेवारीपर्यंत होण्याची शक्यता आहे, कारण की मला वाटतं की एक दीड महिन्यानंतर आचारसंहिता लागेल आणि पुढचे कार्ड आपण व्यवस्थितपणे बनवून घेऊ. त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारे मला वाटतं चार्ज आम्ही घेणारच नाही आहे, कारण की ते आमच्या ऑफिसमधून भरलं जात आहे. आणि हे संच जे वाटप होते, मला तरी वाटतं की त्यामध्ये मला 1 रुपया लागला आहे का? भांड्याचे जे संच आहे त्याच्यामध्ये 1 रुपया सुद्धा मला लागला आहे का? आता सर्वीकडे खर्च होतोय, तसं काही होणार नाही. मी आलेला पाहुण्यांचा परत शब्द सुमनाने स्वागत करतो. पहिलेच वेळ झालेला आहे. मी वरती बोललो होतो की थोडा एक घंट्यानंतर पाणी येऊ द्या देवाला, त्याने ऐकलं आणि कार्यक्रम यशस्वीरित्या होणार असं मला वाटतंय, कारण की थोडंफार कनेक्टिव्हिटी माझी आहे परमेश्वराची, ते ऐकून घेता कधी कधी. तर ह्यापुढे सर्वांना मी आलेल्यांना वेळ झाला त्यामुळे थोडस क्षमा मागतो, आलेल्या पाहुण्यांचं परत स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. की मला जर बघितलं की एखाद्या ठिकाणी मी दिसला आणि कुठे आहे तर लगेच गलीचा रस्ता पाहता, म्हणजे आमच्या वाड्यात जात धर्म हा कोणता विषय नाहीये, आम्ही सर्व एकत्र राहतो. कोणताही मामा कोणताही मुलगा जर असा रस्त्याने दिसला 10 वाजता आणि त्या रस्त्याने मी जर गेलो तो मुलगा गलीत आलाच पाहिजे, मग तो बद्रीपाड असो, सुरेश्वर गणेशपुरी असो, श्रीरामनगर असो, म्हणजे एवढं मान सन्मान ते मला देता. आणि व्यसन म्हणून आपल्या वाडामध्ये 2% सुद्धा उरलेलं नाहीये. 8:30-9 वाजेनंतर तुम्हाला घरून मिळतो सर्व, किंवा वाड्यात कुठेतरी बसले गप्पा गोष्टी करत नाही. याबद्दल सर्वात मोठा मला म्हणजे बरं वाटतं की मान सन्मान आपल्याला मिळतो त्यामुळे.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा वणवा होतो.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
मन सुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन सुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.